कळत नाही. हिशोब ठेवायचं तर दूर की बात आहे. शेवटी आपलं जीवन जे आहे, आपला आपल्याला मिळालेली जबाबदारी, आपल्याला मिळालेलं पद जे आहे, हे सर्वसामान्याच्या हितासाठी आपण काम केलं पाहिजे, वापरलं पाहिजे. माझ्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या अडीच वर्षामध्ये तीन कोटी मुख्यमंत्री सहायता निधी दिला, तीन कोटी, आणि मी चारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीमधून वाटले. हा फरक आहे, हा फरक आहे. शेवटी हे लोकांचे पैसे लोकांचे जीव वाचवण्यासाठीच खर्च झाले पाहिजे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना देखील सांगतोय मी, आपण चिंता करू नका. जी ladki bahin yojna, मुख्यमंत्री ladki bahin yojna आपण सुरू केली, ती विरोधक म्हणतात बंद होईल, बंद होईल, बंद होईल, पण हा eknath shinde सांगतो ही yojna कधी बंद होणार नाही, बंद होणार नाही. ज्या yojna आपण सुरू केल्या, शेतकऱ्यांच्या असतील, तरुणांच्या असतील, त्या yojna कधी बंद होणार नाही. आणि आम्ही जे बोललोय, पाच वर्षाचा वचननामा जो दिलाय तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार, हा आमचा शब्द आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही. काही सरकार आली, निवडणुकांच्या अगोदर आश्वासनं दिली आणि नंतर म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक, असं आमचं सरकार नाही. महायुतीचं सरकार दिलेला शब्द पाळणार आहे. हे तुमचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी विरोधक किती काही म्हटलंय तरी सुद्धा त्याची चिंता तुम्ही करू नका. या ठिकाणी आज आज आपण ज्या yojna केल्या, या yojna आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला वाटतं कधी एवढ्या yojna आणि एवढा विकास या महाराष्ट्राने पाहिला नाही तेवढा आपण केला. आणि म्हणून या क्रांतिकारी yojna ज्या आहेत त्यामध्ये मग मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्याच्या yojna असतील, अनेक yojna आपण केल्या, मी त्याच्यात जात नाही. पण या yojna देशातल्या क्रांतिकारी yojna ठरल्या आणि योजनांनीच या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये क्रांती केली आणि क्रांतिकारी विजय मिळवून दिला.
लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याविषयीचा फायनली आता निर्णय झालेला आहे आणि तुमचा जो दहावा आणि अकरावा हप्ता आहे तो तुम्हाला आता एकत्रितरित्या मिळणार आहे. खूप दिवसापासून याची चर्चा चालू होती की लाडकी बहिणींचा हप्ता कधीपर्यंत त्यांना मिळू शकतो, त्यानुसार तारखा जाहीरसुद्धा झाल्या होत्या, पण त्यामध्ये काही बदलसुद्धा करण्यात आले. आता उद्या सोमवार आहे आणि अठ्ठावीस एप्रिल असल्याने उद्यापासूनच तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती पाठवली जाणार आहे. तीस एप्रिलपर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या महिन्याचा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे, कारण तीस एप्रिलला आखाजीचा हा गोड सण आहे, म्हणजेच अक्षय तृतीया सण तीस तारखेला असल्याने त्याच्या एक ते दोन दिवस अगोदरच तुमच्या खात्यावरची पैसे टाकू अशी माहिती आदिती तटकरे आणि अजितदादा पवार यांनी सुद्धा मागे सांगितलेली होती. आणि त्याचनुसार आता उद्यापासून प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला आता कुठलेही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण लाडक्या बहिणी फक्त त्यांच्या एकाच हप्त्याची वाट बघत होते. त्यांना वाटत होतं की याच महिन्याचा म्हणजेच एप्रिल महिन्याचाच आपल्याला हप्ता हा मिळणार आहे, परंतु आता तसे नाही, तर तुम्हाला एप्रिल आणि मे या दोन महिन्यांचा एकत्रितरित्या हप्ता पंधराशे आणि पंधराशे असे दोन हप्ते मिळून तीन हजार रुपयाची रक्कम उद्याच तुमच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. त्याविषयीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आता आलेली आहेत. आणि सोबतच तुमचा एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार हा सुद्धा तुम्हाला प्रश्न होता, तर याविषयी सुद्धा काही माहिती त्यांनी दिलेली आहे. कारण ladki bahin yojna सुरू झाल्यापासून तर नंतर निवडणूक लागल्यापर्यंत लाडकी बहिणींना आम्ही पैसे वाढवून देऊ अशी माहिती अजितदादा पवार असो किंवा eknath shinde असो यांनी स्पष्टपणे सांगितली होती. आणि त्याचनुसार तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपयाची रक्कम निवडणूक झाल्यानंतर टाकू अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली होती. त्यानंतर निवडणूक झाली आणि रिझल्टसुद्धा लागला, सरकारसुद्धा स्थापन झाले, परंतु लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये मिळालेले नव्हता. त्यानंतर अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपयाची तरतूद आम्ही करू आणि जो बजेट आहे तो प्रस्तुत आम्ही करू, म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये दिले जाईल अशी सुद्धा माहिती त्यामध्ये त्यांनी सांगितली होती. परंतु अद्यापही तसं चित्र आपल्याला पाहायला मिळाले नाही. त्यानंतर अर्थसंकल्पामध्ये याची जरी तरतूद आम्ही केलेली असेल, परंतु राज्याची परिस्थिती सध्या नाजूक असल्याने तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती सध्या टाकली जाऊ शकत नाही. जोपर्यंत राज्याची परिस्थिती सुधरत नाही तोपर्यंत एकवीसशे रुपयाचा हप्ता आम्ही देणार नाही, परंतु पंधराशे रुपयाचा प्रत्येक हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाईल अशी माहिती यामध्ये देण्यात आलेली होती. आणि त्याचनुसार आता तुम्हाला हा हप्तासुद्धा मिळणार आहे. परंतु असे कुठेही न सांगण्यात आलेले नाही आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आम्ही देणार नाही आहे. त्याचा जो अहवाल आहे बजेटमध्ये सुद्धा मांडण्यात आलेला आहे आणि त्याचनुसार लाडकी बहिणींच्या एकवीसशे रुपयाचा हप्तासुद्धा आता जाहीर झालेला आहे. परंतु एप्रिलचा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार नाही, तर त्याच्या पुढील जे हप्ते असणार आहे ते मात्र तुम्हाला एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. या गोड सणानिमित्त तुमच्या खात्यावरती दोन महिन्याचे आगाऊ हे पैसे देण्यात येत आहे, दहावा आणि अकरावा हप्ता म्हणजेच एप्रिल आणि मे. त्यानंतर जूनपासून जे पुढचे हप्ते तुमचे असणार आहे, यानंतर राज्याची परिस्थिती सुधारल्यानंतर एकवीसशे रुपयाचा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल अशी माहितीसुद्धा अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेली आहे. आणि आता तुम्हाला कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही. प्रत्येक लाडकी बहीण या सणाची आतुरतेने वाट बघत होती, कारण सणाचा गोडवा वाढवण्यासाठी लाडक्या बहिणींना काही सणाचे गिफ्टसुद्धा जाहीर झालेले होते. आपण बघू शकतो की प्रत्येक वेळेला असं सांगण्यात येत होते की लाडक्या बहिणींना साडेपाच हजार रुपयाचा बोनस दिला जाईल, परंतु साडेपाच हजार रुपयाचा बोनस त्यांना कुठल्याही प्रकारे मिळालेला नाही आहे. जरी हा जाहीर झाला असला तरी आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्याचे एक कारण म्हणजे दिवाळीच्या अगोदरच आचारसंहिता लागलेली होती आणि सरकारसुद्धा स्थापन झालं नाही, म्हणून त्या हप्त्याला म्हणजेच जो तुमचा बोनस होता त्याला उशीर झाला होता, तर त्या वेळेला तो हप्ता तुमच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकला नाही.
परंतु आता सध्या तुमच्या खात्यावरती जे पैसे आहे साडेपाच हजार रुपयाची रक्कम तुमच्या खात्यावरती सुद्धा जमा केली जाऊ शकते अशी सुद्धा माहिती सध्या सांगण्यात येत आहे. परंतु यामध्ये काय खरं आणि काय खोटं हे अजून स्पष्ट झालेले नाही आहे. जरी ही माहिती सांगण्यात आलेली असली तरी अद्यापही साडेपाच हजार रुपयाचा जो बोनस आहे तो अजूनपर्यंत जमा झालेला नाही आहे. परंतु अक्षय तृतीया हा गोड सण असल्याने तुमच्या खात्यावरती साडेपाच हजार रुपयाची रक्कम आणि तीन हजार रुपये तुमचे दोन महिन्याची एकत्रित रुपयाची रक्कम ही सुद्धा तुमच्या खात्यावरती टाकली जाणार आहे. आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेटसुद्धा देण्यात आलेली होती. ज्या महिलांनी पी एम किसान किंवा नमो शेतकरी योजनेअंतर्गत फॉर्म भरला असेल, म्हणजेच पी एम किसानचा कुठलाही प्रॉब्लेम लाडक्या बहिणींना होणार नाही, कारण ती केंद्राची योजना आहे. परंतु राज्यामध्ये तुम्ही फक्त एकच योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि त्यामध्ये जर तुम्ही नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरलेला असेल आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला फक्त एकच योजनेचा हा लाभ भेटणार आहे. जर तुम्हाला दोन्ही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे हजार रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपयेच मिळणार आहे. आणि जर तुम्ही नमो शेतकरी योजनेतून फॉर्म काढला तर तुम्हाला थेट लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपयाची रक्कम वाटप केली जाणार आहे. अशी संपूर्ण माहिती यामध्ये त्यांनी दिलेली होती. आणि त्याचा जो प्रस्ताव आहे, जी आर आहे, नवीन जी आरसुद्धा प्रसिद्ध झाला होता, त्यामध्ये त्यांनी वेळोवेळी अपडेट हे केलेले आहेत. जे स्फुटणी होती ज्यामध्ये अडीच लाखाचं जे उत्पन्न आहे त्याचीसुद्धा माहिती होती, चार चाकी वाहन त्याचीसुद्धा माहिती होती. म्हणजे संपूर्ण माहिती जी आरमध्ये दिलेली आहे की कुठकुठले निकष त्यांनी लावलेले आहेत आणि कोणत्या कारणानुसार तुमचे पैसे आता कमी झालेले आहेत. हे पैसे कमी करण्याचे एक कारणसुद्धा सांगितलेलं आहे, कारण लाडक्या बहिणींना वगळण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींना वगळण्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे लाडक्या बहिणींचा हप्ता वाढवणे, कारण एकवीसशे रुपये देण्यासाठी लाडक्या बहिणींची संख्या कमी करावी लागली आहे. कारण अपात्र असूनसुद्धा काही बहिणींनी या योजनेचा लाभ घेतलेला होता, त्यांची संख्या कमी करण्यासाठी आम्ही हे निकष लावलेले आहे असे सुद्धा त्यांनी सांगितलेले होते. आणि आता लाडक्या बहिणींना ई पिंक रिक्षा योजनेचे वाटपसुद्धा झालेले आहे. जर तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर तुमचं समाज व बालकल्याणचं जे ऑफिस असतं, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचं जे ऑफिस असतं तिथे ऑफलाईन तुम्ही अर्ज सादर करू शकता, ज्यानुसार तुम्ही तिथे फॉर्म भरून तुम्ही देखील या योजनांचा लाभ मिळवू शकता. महिला सन्मान योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ प्रत्येक लाडक्या बहिणींना आता घेता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला या ऑफिसला भेट द्यायची आहे. मग ते शिलाई मशीन योजना असो, झेरॉक्स मशीन किंवा पिठाची गिरणा योजना, कुठलीही योजना असो, महिलांना सक्षम करण्यासाठी या योजना राज्यामध्ये राबवण्यात येत आहे आणि याची माहिती बहुतेक लाडक्या बहिणींना नसते. त्यासाठीच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जिल्ह्यामध्ये असणारे समाज व बालकल्याण विभागाचं जे ऑफिस आहे, कार्यालय आहे, तिथे भेट द्यायची आहे आणि तुम्ही त्या योजना बघून घ्यायच्या आहे आणि त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तिथे ऑफलाईन हा फॉर्म भरू शकता, जेणेकरून तुम्हाला आता प्रत्येक योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. आपल्याला जर कुठलीही नवीन अपडेट मिळाली, योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो, म्हणजेच इतर कुठली नवीन योजना जरी असली तर संपूर्णतः आपण त्याची न्यू अपडेट आहे ते आपल्या चॅनलवरती आणत असतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.